जय शिवराय मित्रांनो. समुद्रात घुसलेल्या एका प्रचंड कातळाच्या माथ्यावर उभारलेला छोटेखानी किल्ला म्हणजे किल्ले कनकदुर्ग. सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी वेगवेगळ्या राजवटीत हर्णे गावाच्या किनाऱ्यावरती दुर्गत्रयी बांधण्यात आली. याचपैकी एक किल्ला म्हणजे किल्ले कनकदुर्ग. कनकदुर्ग या किल्ल्याचे क्षेत्रफळ पाच हेक्टर आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. कातळमाथ्यावर किल्ल्याची थोडीफार तटबंदी शिल्लक आहे. किल्ल्यावर पाण्याचं एक टाकंसुद्धा आहे. किल्ल्यामध्ये आपल्याला एक दीपगृह पाहावयास मिळते. पायऱ्यांच्या वाटेने जाताना डाव्या हाताला काळ्या पाषाणातील एक भक्कम बुरुज आपल्याला दिसतो. कनकदुर्गाच्या सभोवर असणारा खडक समुद्राच्या पातळीत तासून सपाट केलेला आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी पुणे मुंबईहून दापोली मार्गे हर्णेला जाता येते. हर्णेच्या किनाऱ्यावरती कनकदुर्ग किल्ला आहे. हर्णेच्या किनाऱ्यापर्यंत गाडीने जाता येते. गडावरती राहण्याची, जेवण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, परंतु हर्णे गावात व दापोली इथे सगळी सोय होते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.